हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एकदम पारंपरिक रेसिपी म्हणजेच आजीची रेसिपी पाहणार आहोत. सर्दी खोकल्यावर रामबाण उपाय म्हणजे हे hulgyache shingole, याला कुळीथाचे शिंगोळे देखील म्हटलं जातं, पण आमच्याकडे hulgyache shingole असे म्हणतात, म्हणून आज आपण ही हुलग्याचे शिंगोळे बनवणार आहोत. सोपी पद्धत आहे, आजी ज्या पद्धतीने बनवायची सेम तीच पद्धत आज आपण त्याच पद्धतीने बनवणार आहोत. थोडेसे शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं, आठ ते दहा लसूण पाकळी, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि हे वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन वाटलं तरी देखील चालेल, कारण आपण असं हातावर ओळ वळून म्हणतो ना तशी शिंगोळे नाही बनवणार, हाताने आपल्याला बनवायचे आहेत, त्यामुळे ओबडधोबड राहिलं तरी देखील चालेल. पण ज्यावेळेस पूर्वी लोकं म्हणजे आजी असेल किंवा आपली मोठ्या घरातली कोणी असेल हातावर वळायचे ना, तर त्यासाठी ते तुटू नयेत म्हणून ही जी पेस्ट आहे ती एकदम बारीक वाटली जायची. आता पीठ घेतलेलं आहे जवळपास छोटी एक वाटी, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडंसं हिंग टाकायचं आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, कारण मी याच्यामध्ये हिरवी मिरची जी आहे ती थोडीच वापरली. आणि आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना त्यातील फक्त एक ते दीड चमचा वाटण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मस्त थोडं थोडं पाणी टाकत हे मिक्स करून घेऊयात आणि याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा बनवायचा. जनरली काय होतं, हुलग्याचं पीठ आहे ना खूप चिकट असतं बेसन पिठाप्रमाणेच, त्यामुळे बेतानेच पाणी वापरायचं, कारण खूप जास्त पाणी झालं तर हे लूज देखील होईल आणि मळताना देखील प्रॉब्लेम होईल. अशा पद्धतीने आपला हा एकदम घट्टसर गोळा बनवून तयार झालेला आहे. हवं तर तुम्ही यावर थोडंसं तेल देखील लावू शकता. आता जवळपास पाच एक मिनिट आपण हे साईडला ठेवून देऊयात आणि दुसरीकडे आपल्याला रश्श्यासाठी काय सामान लागतंय, साहित्य लागतंय ते पाहूयात. त्यासाठी कढई घेतली, त्यामध्ये तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आणि हो, जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल, लाल तिखट वापरायचं असेल तर पूर्णपणे तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता किंवा डायरेक्टली पूर्णपणे हिरवी मिरची देखील वापरू शकता. आता मस्त यामध्ये मी पाणी टाकून घेते दोन ग्लास. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही शिंगोळ्यांचा कलर खूपच सफेद सफेद वाटतोय, मग थोडंसं बदलायचं असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळद पावडर देखील ॲड करू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, बेतानेच वापरायचं कारण आपण पिठामध्ये देखील मीठ वापरलेलं होतं. आता मीडियम फ्लेमवर याला उकळी यायला ठेवून द्यायचं आहे. आणि दुसरीकडे हे पीठ घेतलं आहे मी, यातील हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पोळपाटाला देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यातील एक गोळा घ्यायचा, लिंबाच्या साईजचा एवढा हा एक गोळा घ्यायचा आणि त्यानंतर ना हाताने असं रोल करत घ्यायचं. आणि काय करायचं, आता काही ठिकाणी एकदम बिना आकार नसलेले शिंगोळे देखील बनवतात, म्हणजे डायरेक्ट सरळ असेच, काही ठिकाणी असे गोल आकार, काही ठिकाणी आमच्याकडे जनरली जे जिलेबी असती त्या शेपचे शिंगोळे बनवतात. आणि हे एकदम असे पातळ पातळ याची तार बनवून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतरनं हे असं गोलाकार याला देऊन घ्यायचा, शि आपली जिलेबी जशी असते ना त्या पद्धतीने. तुम्हाला जितकी मोठी ठेवायची ही याचा आकार तितका मोठा तुम्ही नक्कीच ठेवू शकता. हे अशा पद्धतीने आमच्याकडे बनवलं जातं आणि आजी नेहमी हातावर बनवायची. मी शिकण्याचा खूप प्रयत्न केला पण माझ्याच्याने काही झालं नाही, म्हणून मीही अशा पद्धतीने हे बनवत असते. आता काही ठिकाणी हे डायरेक्ट आहे ना अशी मी सरळ दाखवलं ना त्या पद्धतीने, किंवा हे असे गोलाकार किंवा असा हा जो शेप आहे ना अशा पद्धतीने बनवतात. पण आमच्याकडे जिलेबीच्या साईजचे बनवतात, सेम तसेच आकाराचे, म्हणून मी तसे बनवून घेणार आहे. आणि याची तार बनवताना पातळ बनवायची, जेणेकरून काय होतं हे पाण्यात टाकल्याच्या नंतर न शिजल्यावर हे फुलले जातात, खूप जाडसर त्याच्यापेक्षा साईज वाढते म्हणून जाड होतात, म्हणून बनवतानाच थोडेसे पातळ बनवायचे. पाण्याला उकळी आली की यामध्ये तुम्ही जेवढे केलेले आहेत तेवढे टाकून घ्यायचे आणि नंतरनं जसजसे कराल तसतसे शिंगोळे यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. आता बऱ्यापैकी एवढेसे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता दुसरे देखील बनवून घेणार आहे. आणि सगळ्यात शेवटी एक छोटासा लिंबा एवढा गोळा ठेवायचा आणि त्यामध्ये पाणी टाकून याची एकदम ते पाण्यामध्ये त्याचं पीठ जे आहे ते विरघळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जे वाटण वाटलं होतं ना ते वाटण देखील यामध्ये टाकून घ्यायचं मस्त असं. आणि आता हे कुलिथाचं म्हणजे हुलग्याचं पिठाचा गोळा, त्याचबरोबर वाटण हे दोन्ही देखील आपण हे रश्श्यात ओतून द्यायचं आहे. जेणेकरून काय होतं, शेंगदाणे आहेत, पीठ आहे, जेणेकरून त्याने आपल्या रश्श्याला दाटसरपणा येतो, म्हणून आपण हे यामध्ये वापरायचं आहे. तुम्हाला हवं तर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील तुम्ही यावर नक्कीच टाकू शकता. आता झाकण ठेवायचं आणि जवळपास दहा ते बारा मिनिट हे मीडियम टू लो फ्लेमवर शिजवून घ्यायचेत. कधी कधी काय होतं जास्त वेळ देखील लागतो, पंधरा सोळा मिनिट देखील नक्कीच लागू शकतात. आणि हे पाहू शकता मस्त आपले हे हुलग्याचे शिंगोळे बनवून तयार झालेले आहेत, मऊसूद झालेत, शिजून देखील अगदी परफेक्ट शिजले गेलेले आहेत. ही रेसिपी जर नक् आवडली असेल तर नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे पाहू शकता मी तुम्हाला तोडून दाखवते, अशा पद्धतीने अगदी मऊसूद हे शिजले गेलेले आहेत. आणि ज्यावेळेस आता पावसाळा आहे, सर्दी खोकला तर होतोच, त्यामुळे सर्दी खोकला झाला किंवा नाही झाला तरी हे पौष्टिक असे शिंगोळे हुलग्याच्या पिठाचे नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.